नमस्कार शेतकरी मित्र हो, शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची एक बातमी घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे आणि बातमी आहे शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भातील. लवकरच शेतकरी कर्जमाफी होण्याची शक्यता आता दिसत आहे आणि ही शेतकरी कर्जमाफी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पूर्वी होण्याची दाट शक्यता आहे. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहूयात. तर राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. शेतकरी मित्र हो, ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार तेवीसपर्यंत जे काही कर्ज असेल ते आता सर्व माफ होणार आहे. या हा सर्वात मोठा निर्णय राज्य शासनाने आता घेतलेला आहे. आतापर्यंत एवढा मोठा निधी कोणत्याच राज्य शासनाने ठरवला नव्हता, तो आज आपल्या महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी तब्बल चौतीस हजार कोटींचा निधी हा मंजूर केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी रेग्युलर आपले कर्ज व्याजासहित भरलेले आहे अशा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहनपर अनुदान देणार आहे असे देखील सरकारने सांगितलेले आहे. दोन हजार चोवीसच्या या कर्जमाफीमध्ये जवळपास नव्वद हजार म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के शेतकऱ्यांचे दीड लाख रुपयापर्यंत कर्ज हे माफ होणार आहे आणि उर्वरित दहा उर्वरित दहा टक्के शेतकऱ्यांचं कर्ज हे देखील जसे की तीन लाख, पाच लाख, सात लाख असे जे शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले आहेत अशा शेतकऱ्यांना योजनेचा फायदा मिळेल का नाही याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी अद्याप कुठलीही माहिती दिलेली नाही. परंतु हे शक्यता पाहता त्यांना देखील दीड लाख रुपयापर्यंतची सूट हे देण्यात येण्याची शक्यता किंवा लवकरच घोषणा जाहीर होण्याची बी देखील शक्यता आहे. कर्जमाफी योजना दोन हजार चोवीससाठी राज्य शासनाने तब्बल अडतीस हजार कोटींचा निधी मंजूर केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपले कर्ज वेळोवेळी व्याजासहित भरलेले होते अशा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येणार आहे. मित्रांनो, ही योजना सरसकट हो लागू होत आहे, ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे यामधला. त्यामुळे राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा हा होणार आहे. अशाच नवनवीन गोष्टी किंवा माहिती शेतकऱ्यांच्या फायद्याच्या माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून सातत्याने घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.